सामाजिक कार्यकर्ते तथा डॉक्टर विशाल लंगडे यांचा वाढदिवस साजरा करताना अर्धापूरचे नगरपंचायतचे नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख, सर्व कार्यकर्ते, विराज देशमुख, हनुमंतराव राजगुरे, शशी पाटील, ॲडव्होकेट सचिन देशमुख, उमेश भाऊ सरोदे, अजिंक्य काकडे, तुकाराम साखरे, बंडाळे या ठिकाणी सर्व कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष संतोष कल्याणकर, तानाजी मेटकर सर, व्यंकटेश राऊत, अभि गुरखेल व तसेच Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप साऱ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.